धनंजय मुंडेंच्या जागी दुसरं नाव घेतलं जातं ते अनिल पाटील यांचं. अनिल पाटील हे जळगाव जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे एकमेव आमदार असून ते अजित पवारांच्या जवळचे मानले जातात. जळगावात शिंदे सेना आणि भाजपची मोठी ताकद आहे. मोदी लाटेतही दोन हजार चौदाला भाजपकडून पराभूत झाल्यानंतर पाटील दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीकडून पहिल्यांदा आमदार झाले. अखंड राष्ट्रवादीत त्यांची प्रतोद म्हणून निवड करण्यात आली. तर बंडात अजित पवारांची साथ दिल्यानंतर त्यांच्या गळ्यात थेट कॅबिनेट मंत्रिपदाची माळ पडली. शिंदे सरकारमध्ये ते मदत व पुनर्वसन मंत्री आणि नंदुरबारचे पालकमंत्री होते. फडणवीस सरकारमध्येही त्यांना मंत्रिपदाची आशा होती, मात्र त्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं. दुसरीकडे मात्र जिल्ह्यातील शिवसेनेचे गुलाबराव पाटील आणि भाजपचे गिरीश महाजन यांना पुन्हा संधी मिळाली. त्यातून अनिल पाटील नाराज झाले होते, त्यामुळं पक्षानं त्यांना संघटनेत मोठी जबाबदारी दिली आहे. सध्या पाटील प्रदेश वरिष्ठ उपाध्यक्ष असून जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांच्या पक्ष संघटनेचे प्रभारी आहेत. आता मुंडेंच्या जागी अनिल पाटील यांच्या नावाची चर्चा होतीये. जिल्हा परिषद, जिल्हा बँक आणि अमळनेरच्या बाजार समितीवर काम केलेल्या पाटील यांचा ग्राउंड लेव्हलवर चांगलाच जनसंपर्क आहे. त्यांना बळ मिळालं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी पाटलांची मदत होऊ शकते. तसंच पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजालाही आपल्याकडे वळवण्यासाठी पक्षाला मदत होणार असल्याचं बोललं जातंय. मात्र सामाजिक समीकरणाचा विचार केला तर राष्ट्रवादीसह सरकारला ओबीसी समाजाच्या नाराजीला सामोरं जावं लागू शकतं. तर दुसरीकडे सरकारमध्ये सध्या उत्तर महाराष्ट्रातील पाच मंत्री आहेत. त्यात आणखी एकाची भर पडली तर इतर भागातून नाराजी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं अनिल पाटील यांच्या मंत्रिपदाबाबत सरकार विचार करणार का हे पाहावं.